लोहगाव तालुका जत, जिल्हा सांगली येथे नवीन ग्रामपंचायत व नवीन रस्त्याचे भूमिपूजन माजी आमदार विलासराव जगताप यांच्या शुभहस्ते करण्यात आले. लोहगाव तालुका जत, जिल्हा सांगली येथे राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली लोहगावचे सरपंच सागर चव्हाण व नितीन काशीद यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी लोहगावसाठी नवीन ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी 20 लाख रुपये व लोहगाव कॉर्नर ते चव्हाण पाव रस्ता सुधारणा करण्यासाठी 30 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. या कामाचा आज शुभारंभ जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप व जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जत तालुका भाजपचे अध्यक्ष प्रमोद सावंत, युवा मोर्चाचे अध्यक्ष व डफळापूर गटाचे नेते दिग्विजय चव्हाण, पिंटू माने, औंढीचे उपसरपंच अमोल पाटील व लोहगावचे सरपंच श्री चव्हाण, उपसरपंच व चेअरमन, संचालक यावेळी मोठ्या संख्येने खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे भूमिपूजन यावेळी संपन्न झाले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.